काँग्रेसने स्वतंत्र लढण्याचा निर्णय जे आहे ते परळी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये घेतला आहे आणि काँग्रेस पक्षाचे नेते बहादूरभाई माझ्यासोबत आहेत. स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आहे, वंचित सोबत आहे. सपकाळ यांची सभा देखील 22 तारखेला आहे. नेमकी कशी तयारी?
परळी शहर काँग्रेसनं गेल्या 4 वर्षापासून इथं धनंजय मुंडे यांच्या सत्तेविरुद्ध नगरपरिषद जी असलेली सत्ता आहे त्या सत्तेविरुद्ध आम्ही लढा दिलेला आहे. त्यांचा भ्रष्टाचार, त्यांचे डबल रोड, त्यांचे जे काही कारभार होते नगरपरिषदेचे कारभार, ते सगळे आम्ही रस्त्यावर आणून त्याचे वारंवार आम्ही आंदोलन केलेले आहेत. गोरगरीब जनतेचा पैसा कसं त्यांना लुटून कसं सगळे म्हणजे त्यांनी आपली फक्त सभेमध्ये उधळाउधळी कशी केली याबाबत आम्ही अनेक वेळा आंदोलन करून केलेले आहे. परंतु राष्ट्रवादीमध्ये फूट झाल्यानंतर 2022-23मध्ये फूट झाल्यानंतर 2 वर्षात ती राष्ट्रवादीचे कोणत्याही नेत्यांनी जेव्हा फुटलेले नगर शरद पवार गट साहेबाच्या नेत्यांनी कोणतीही आंदोलन किंवा कुठेही काही केलेलं आपल्याला कुठेही परळी दिसून येणार नाही. आम्ही आंदोलन केलेलं असताना, आम्ही एवढा जिद्दीनं पुढे आलं असताना आणि लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसनंच सगळी कमांड आपल्या हातात घेऊन जर आपण सगळी प्रचार यंत्रणा बघितली, तर प्रचारमध्ये फिरणारे लोकही बघितले तर ते फक्त काँग्रेसचेच होते. ते काँग्रेसचेच ज्यामध्ये ज्या होते म्हणजे 75% काँग्रेसचेच होते. शिवसेनाचे काही मग होते ना, मग 2-4 हे यांचे राष्ट्रवादी शरद पवार गट यांचे होते. पण एवढं करून विधानसभेची निवडणूक मध्ये पण आम्हीच पुढाकार घेऊन ती केली. 13 तारखेपर्यंत म्हणजे 9 तारखेला शरद पवार साहेबांची सभा झाली तर 13 तारखेपर्यंत सूत्र सगळं आमच्याकडेच होती ती. 13 तारखेनंतर त्यांचं मनमिटाव झालं, नंतर त्यांनी त्यांचे सूत्र त्यांनी राष्ट्रवादीने त्यांच्या हातात घेऊन पुढची प्रचार यंत्रणा त्यांनी राबवली. पण 13 तारखेला आम्हीच राबवली होती. आणि एवढं करूनसुद्धा आता जेव्हा नगर परिषदेची बाब आली तेव्हा त्यांना नगराध्यक्षपद काँग्रेसला सोडायला हरकतच नव्हतं ना. आणि असा त्यांच्याकडे काही उमेदवार पण नव्हता, म्हणजे आमच्याबरोबरचा तुलनेचा उमेदवार पण नव्हता. तेव्हा त्यांनी त्यांच्याकडे उमेदवार नसताना ते बाहेरून म्हणजे ज्यांच्या विरुद्ध आम्ही लढा दिला, ज्यांच्या कारभाराविरुद्ध आम्ही वारंवार धनंजय मुंडे विरुद्ध आम्ही लढा दिला, म्हणजे त्यांची पूर्ण टीम तो ज्याच्याबरोबर त्यांनी काम केलं, त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं, त्या सर्व टीमबरोबर आम्ही विरुद्ध लढा दिला. आणि त्यातलाच माणूस शेवटी क्षणात येतो आणि मी तर आणखीन तुमचा नेता इकडं होतो, तुम्ही त्यांच्या प्रचार करा, हे कुठंतरी चुकलं आणि हे आम्हाला योग्य वाटलं नाही. म्हणून आम्ही आघाडी, आम्हाला काँग्रेसलाच अध्यक्षपद पाहिजे तरच आम्ही आघाडीत येऊ, नाही तर आघाडी आपण करू, नाही तर आघाडी आमचं आम्ही वेगळं करू. म्हणून आम्ही वंचित बरोबर आघाडी करून सदरी नगर परिषदेची निवडणूक लढवित आहोत.
खरं तर कोणकोणते मुद्दे आहेत आता? पहिलं तर जे मतदारांसमोर घेऊन जातात, कोणकोणते मुद्दे आहेत सध्या?
मुद्दे तर एवढे मुद्दे आहेत की वर्ष लागेल मुद्दे सांगायला. सर्वात मोठा विरोध परळीत काय विकास झाला आहे 14 वर्षात, जे एक गेल्या 14 वर्षात परळीत नवीन असं काय तुमच्याकडे विकास झाले ते दाखवा. विकासाच्या नावावर कोट्यवधी रुपये आला आहे, तो धूळ खात्यात गेलेला आहे. तुमचे रोड सिमेंट रोड अगर 2011मध्ये तुम्ही सिमेंट रोडचं काम चालू केलं व नगर उद्यानच्या मार्फत साईड ड्रेन आणि सिमेंट रोड, त्या रोडाची अवस्था कशी आहे, जे ते तुम्ही ड्रेन बनविलेले आहेत त्या ड्रेनची अवस्था कशी आहे, त्याच्या कुत्रे जनावरं राहण्यासाठी पाण्यास जाण्यासाठी नाही आणि अतिक्रमण वाढवण्यासाठी आहे. उलट त्याच्यामुळे ट्रॅफिकला नुकसान होतं. त्यांच्या कामाचं, त्यांचा कामाचा दर्जा एका, कारण की गुत्तेदाराला काम न करू देता खेड्यापाड्याच्या लोकांना येऊन ते काम दिलेलं होतं, त्यांना ते काम करायला लावलं, मग ते ना लेवल आहे ना काय आहे ते कामाचं तसं झालं. दुसरं काम तुम्ही पाणी नियोजन बघा. पाणीची योजना 2012-13 साली आली, ती आत्तापर्यंत पूर्ण झालेली नाही. त्याचा अर्धावटच काम झालेलं आहे आणि त्याचे कोट्यवधी रुपये पूर्ण खर्च झालेले आहेत. आणि आजही परळीला जसं की आश्वासन दिलं होतं की तिसऱ्या माळ्यावर पाणी येईल, आज कुठं पाणी येतो तिसऱ्या माळ्यावर, आजही पाणी तसंच आहे.
आता खरं पाहिलं ह्याच्यामध्ये दोषी कोण म्हणायचं?
ह्याच्यात दोषी म्हणजे जे तिथलं नगरसेवक होते, जे तिथल्या त्यावेळेस नगराध्यक्ष होते, ह्यांनी कामच केले नाहीत ना. यांनी काय केलं, यांनी फक्त साहेबाच्या आदेशानुसार सह्या केले आणि साहेबाला 2011मधून पैसे जमा करून 13मध्ये आमदार व्हायचं होतं, साहेब आमदार झाले. 13 नंतर साहेबाला विरोधी पक्षनेता व्हायचं होतं, तेच नगर परिषदेचे पैसे लुटून ते विरोधी पक्षनेता, पण विरोधी पक्षनेत्यानंतर झाल्यानंतर त्याला परत जनतेतून आमदार व्हायचा होता. नगर परिषदेच्या विकासाचा पैसाच लुटून ते आमदार झालेत. त्यांनी जे काही केलं म्हणजे त्यांचे नगरसेवक सह्या करायला नगराध्यक्ष तुमच्या पायाखाली बसलेला, नगराध्यक्षची पदाची गणिवा नाही. परळीतलं जर कोणत्याही सर्वसाधारण माणसाला नगर परिषद जायचं असेल तर त्याला नगराध्यक्ष तिथं त्याला जर काम करत नसेल कोणी तर नगराध्यक्षाकडे तक्रार करावा किंवा तिथं उपाध्यक्षकडे तक्रार करावा. त्यासाठी कधीही गेल्या कमीत कमी 8-9 वर्षात तिथं कोणी बसलेलं आम्हाला आजपर्यंत दिसलेलं नाही. नगराध्यक्षची खुर्ची तुम्ही जाऊन आजही बघा कशी कुठं कशी पडलेली आहे आणि कसं तिथं घाण झालेली आहे. तेव्हा या लोकांनी सगळी परळी त्यांच्या चरणी, आमदारच्या चरणी नेऊन ठेवली आणि त्यांनी त्यांच्या मनमर्जीनं कामं केलेत.
त्या
भ्रष्टाचार तर झालाय, मात्र काही वरिष्ठ नेत्यासोबत तुम्ही चर्चा वगैरे केली होती का आघाडी वगैरे होण्यासाठी? नगराध्यक्ष अध्यक्षपद जे आहे ते आम्हाला हवंय, बाकी नगरसेवकाचे जे काही पदं आहेत किंवा उमेदवारी हे आहे ते इतरांना दिलं तर, अशा सकारात्मक चर्चा वगैरे झाली?
सकारात्मक जर आम्ही जेव्हा नगरपरिषदेच्या निवडणुका झाल्या तर जिल्हा आमचे जिल्हाध्यक्ष साहेबांनी आणि आमचे नेते अशोकदादा पाटील साहेबांनी आम्हाला स्पष्ट सांगितले, आपल्याला परळी जे तुम्हाला करायचं, आघाडी करायची आघाडी करा, स्वतंत्र लढायचं तर स्वतंत्र लढा, हा आपल्याला सरळ सरळ दिलेलं होतं. पण आम्ही आघाडीच करावी लागते आणि आघाडीशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही आघाडीसाठी स्वतः, कारण की परळी शहरात काँग्रेसच मूळ पक्ष असल्याने आम्ही त्यांच्याजवळ आघाडीचा प्रस्ताव दिला. आघाडीच्या प्रस्तावानुसार आमची बैठकही झाली. 26 तारखेला बैठक होऊन आम्ही आघाडी करूत आणि निवडणूक लढूत असं आमचं ठरलं. निवडणूक आघाडी माध्यमातून लढायचं ठरलं. त्याच्यानंतर आमचं जागा वाटपबाबत विषय झालं, पण ते मध्येच काळी त्यांनी नगराध्यक्षाचा वाद आला. नगराध्यक्ष त्यांना हवं ही जेव्हा त्यांनी भावना त्यांच्याकडून आम्हाला समजू लागली तेव्हा आम्ही मग आमचं एक स्वतंत्र आपण लढावं लागतं आहे असं आम्हाला विचारलं. तेव्हा आम्ही पक्षाची परवानगी घेतली आणि पक्षांनाही असं सांगितलं की त्यांना परळीतून म्हणजे इथं चिन्ह आपलं पंजाचं चिन्ह कुठं दिसावं नाही, हा एक आपल्या घटक पक्षाची भूमिका आहे असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही आमच्या पक्षांना सांगितलं. तर पक्षाने आम्हाला आपण स्वतंत्र लढा म्हणून आम्हाला सरळ सरळ त्यांनी परवानगी दिली आणि त्याप्रमाणे आम्ही स्वतंत्र लढत आहोत.
वंचित सोबत जे आघाडी करण्याची चर्चा जी आहे त्यांच्या वरिष्ठ कोणत्या नेत्यासोबत झाली तुमची?
इथल्या जसं आम्हाला स्थानिक लेवलवर आमचे अधिकार होते, तसंच त्यांनी त्यांच्या वरिष्ठाकडून त्यांनी त्यांच्या स्थानिक लेवलवर त्यांचे अधिकार त्यांनी घेतलेले होते. तेव्हा त्यांचे जे मिलिंद घाडगे जे नेते आहेत आणि त्यांचे इथले परळीचे अध्यक्ष, शहराध्यक्ष, सेक्रेटरी यांनी बसून चर्चा करूनच हा निर्णय घेतलेला आहे.
बाकी वरिष्ठ कोण कोण नेते मंडळी येणार? हर्षवर्धन सपकाळ यांची जी 22 तारखेला सभा आहे त्या सभेमध्ये कोण कोण इन्व्हॉल्व होणार नेते?
आम्ही आता वंचितचे पदाधिकारी, त्यांचे कोणते वरिष्ठ नेते सभेसाठी ते बोलवित आहेत, त्यांचं बोलणं चालू आहे, पण त्यांचं नाव अद्याप निश्चित झालं. पण आमचे अशोकदादा पाटील साहेब जे आमचे काँग्रेसचे नेते बीड जिल्ह्याचे, ते माजी राज्यमंत्री, ते येणार आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि सपकाळ साहेबांच्या प्रमुख हातानं हे नारळाचा प्रचाराचा नारळ आम्ही फोडणार आहोत. आमचे जिल्हाध्यक्ष कमिटी वगैरे सगळे त्याला उपस्थित राहतील.
आता किती नगरसेवक या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले?
आमचे असे एकूण आमच्याकडे 20 लोकांची नगरसेवकांची संख्या होती, पण शेवटच्या क्षणी जसं भाजप पळवापळवी करत होतं तसं त्याचंच रूप इथं हे आमच्याकडे आमच्याच साथीदारच्या आमच्याच मित्रपक्षाने पळवापळवी करून आमचे चार लोक कमी केल्यामुळे आम्ही 16 अर्ज भरले होते. 16पैकी एक बाद झाला, शेवट ते नोटरी नामनिर्देशन पत्रावर नोटरी नसल्याने तो बाद झाला. तो 15 असे रिंगणात असून एक नगराध्यक्ष 16 आणि वंचितचे 6 असे 22 आहेत आणि चार लोक आणखी आपल्या वेटिंग लिस्टमध्ये आहेत, त्यांना आपण हे करणार आहेत.
बाकी खरं पाहिलं जर जे सपकाळ साहेबांची सभा झाल्याच्या नंतर इतर कुणाच्या सभा वगैरे होणार आहेत?
सभा इथं होण्याची शक्यता आहे, कारण की परळीत एक बीड जिल्ह्यात परळीच एक असं शहर आहे जिथं काँग्रेसचं नगराध्यक्ष होण्याचे मतलब चान्सेस जास्त आहेत. त्याच्यामुळे काँग्रेसचा नगराध्यक्ष व्हावा या पक्षाचा बी उद्देश असणार आहे आणि त्यामुळे इथं चांगल्या लोकांची एक दोन मोठे सभा होण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
आता खरं तर तुम्हाला विजयाचा विश्वास आहे का? कोणकोणते कामं केले जेणेकरून त्या कामाचा फायदा या निवडणुकीमध्ये होऊ शकतो, असं तुम्हाला कोणकोणत्या कामाचा वाटतं?
सर्वात प्रथम माझी परळी, परळीकरांची परळी हा सर्वात मोठा विजन आहे आमचा. या 14 वर्षात जे परळीचं जे काही विकास व्हायचा होता तो कागदपत्रीच विकास होऊन परळीची किती परळी किती आरोग्य झाली, मतलब निरोग्यासाठी झाली, लोकांसाठी आरोग्य धोक्यात आलेलं आहे. धूळ आणि प्रदूषण तुम्ही बघा कसं आहे. आज आपल्याकडे पाहुणं कोणी आलं घरी तर त्याला आपण कुठं कुठं फिरायलाही घेऊन जाऊ शकत नाहीत. आपण त्याला चला आमच्याकडे हे म्हणजे कुठं त्याला जाण्यासाठी नाही. आम्ही आमच्या लेकरं बाळांना कुठं घरी जर कुठं बोर होत असेल तर गार्डनमध्ये जायचं तर त्याला खेळण्यासाठी खेळणेसुद्धा काही विशेष नाही. कोणता असा आज जे आमचं नटराज रंगमंदिर आहे जिथं एक कलावंत कलाकारी मतलब नाटकं बिटकं यायचे एक घर बघण्यासाठी ते 5 वर्षापासून मेंटेनन्समध्ये बांधते. एक वाचनालय ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांना मुलांना त्यांच्या घरी कॉम्प्युटर नसेल किंवा आजकाल जे रीडिंग आहे ते सगळे कॉम्प्युटरवर होत असल्याने त्यांनाही कॉम्प्युटरचं एक वाचनालयाचं होणे गरजेचं होतं. पण वाचनालय रिपेअरच्या नावावर 5-7 वर्षापासून तो बंद आहे. नगरपालिकेची इमारत जी बांधलेली आहे ती कोट्यावधी बांधूनसुद्धा ती पण आजही अपुरी आहे, अपूर्ण आहे. असे एक शादीखान्याचं काम चालू आहे.
जुना रेल्वे स्टेशन तरफ तो 10 वर्षापासून चालू आहे, तो आजपर्यंत पूर्ण झालेला नाही. अल्पसंख्याकचे 2 बिल्डिंग बांधून ठेवलेले आहेत, 5 कोटी 5 कोटीचे 2 टेंडर झाले, 10 कोटी रुपये आपण खर्च केले, 10 कोटी लोक तोडफोड करून हे केले. अग्निशामक दल आपण बनवले, तिथं कचरा कुंडीचं निर्माण आपण केलेलं आहे, आपण ते घनचक्राचा हे केलेलं आहे, त्याचाही आपण काहीच नाही. आपल्या अग्निशामक दलच्या गाड्या आहेत त्यांना तिथं न उभा करतात नगरपरिषद ते अडचणीत उभा करत आहेत. आपण केलं काय परळीसाठी? तेव्हा परळीचं विजन काय? जेव्हा आमच्या
रोष तुमचा नेमकं कोणावर आहे? आमदार धनंजय मुंडे यांच्यावर आहे की जे नगराध्यक्ष पदाचा कारभार, नगरसेवक पदाचा ज्यांनी कारभार पाहिला त्यांच्यावर?
दोघांवर रोष आहे ना, दोघांवर क्योंकि विजन कुणाचं असावं? जेव्हा तुम्ही नगराध्यक्ष तुम्हाला बनविलं, लोकांनी बनविलं, तर तुमचं विजन असावं की परळीकरांची गरज आपण काय ती करावी. पण तुम्ही परळीकरांची गरज न बघता नेत्याची गरज बघून नेत्याला सगळं सरेंडर होऊन तुमचं काय, तर तुमची एखादी तुमची जागा क्लिअर करून दिली असाल, तुमची प्लॉटिंगचा विषय क्लिअर करून दिला असाल कोणाचा काय, तुम्ही त्याच्यासाठी परळी जर गहाण ठेवून मतलब नेत्याच्या हवाले केले, सगळं विकास त्यांच्या हवाले केले, तर मग दोघंही त्याचा दोघांवर आपला रोष आहे ना.
वाटतं खरंच याच्यामधून तुमचा विजय होईल? नेमकं डोक्यामध्ये काय प्लॅन आहे याच्या माध्यमातून तुमचा नक्की विजय होईल किंवा नगरसेवक तुमच्या माध्यमातून निवडून येतील असं काही?
परळीचा अगर बदल करायचा, परळीचा खरंच विकास करायचा, परळी जे विकास झाला आहे 2011 पूर्वी ते लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब असो, आमचे काँग्रेसचे NK Deshmukh असो, तोतलाजी असो, अशोक सामंत साहेब असो, गुरलिंगप्पा मेनकुदळे साहेब असो, प्रभप्पा हलगे, या लोकांनी एक विजन ठेवलं होता परळीत. यांनी विद्यार्थ्यांचा मुलांसाठी वाचनालय उभा केला, परळीच्या कलावंतासाठी नटराज आणलं आहे, लोक आपल्या लेकराबाळा खेळण्यासाठी गार्डन तयार केलं, आपल्या मुलांना बाहेरगावी जाऊ नये शिक्षणासाठी चांगलं शिक्षण मिळावं म्हणून वैद्यनाथ कॉलेज केलं, परळीसाठी पाणीची व्यवस्था व्हावं म्हणून नागापूर डॅम केला. असा कोणता विजन या 2011 ते 14 पर्यंत 25 पर्यंत यांनी केला बघा ना. तुम्ही अगर जर परळीसाठी नसेल आणि त्या नगर परिषदेत फक्त पैसे कमवायचा आणि पैसे तुम्हाला ते शासनाकडून निधी आणायचा, योजनामधून निधी आणायचा आणि आपले गबाडे भरायचे. जर परळीकरांना वाटत असेल ते खरं आहे तर मग त्यांना निवडून देतील, आणि परळीकरांना वाटत असेल की हे खोटं नाही थांबावं तर ते आम्हाला निवडून देतील, आणि त्यामुळे आमचा विजय याच मुद्द्यावर होईल असा आमचा विश्वास आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर काँग्रेस पक्षाचे नेते बहादूरभाई यांच्यासोबत झालेली चर्चा मात्र काय सांगून जातं, मात्र विजयाचा विश्वास जो आहे तो त्यांना असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र हर्ष, प्रत्येक पक्ष आपापल्या स्वबळावर लढण्याचा निर्णय जो आहे तो आपल्याला परळीमध्ये पहिल्यांदाच पाहायला मिळतोय. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.